लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी कुर्ता, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये कुर्ता, रेडीमेड शर्ट, पॅन्ट, ब्लेझर, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. अपहरण करण्याच्या उद्देशाने पाठलाग करून लोखंडी रॉड व काठीने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी सहा जणांना इचलकरंजी न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे, अशी माहिती ॲडव्होकेट रियाज बानदार यांनी दिली. दिनांक 17/5/2024 रोजी दुपारी 1:30 वाजताचे दरम्यान फिर्यादी हर्षवर्धन भरत कांबळे, राहणार पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यास आरोपी दौलत राहुल कांबळे, छबू राहुल कांबळे, ऋषिकेश मारुती पाटील, ऋषिकेश लक्ष्मण कुराडे, सौरभ लक्ष्मण कुराडे, अजिंक्य बाजीराव घाटगे, राहणार सर्व जयसिंगपूर यांनी सर्वांनी मिळून फिर्यादीस व त्याचे भावासोबत असलेल्या पट्टणकोडोली येथील प्लॉट व घराच्या वाटणीच्या वादातून फिर्यादीचा पाठलाग करून फिर्यादी व त्याचा घरमालक संजय कागले याच्या घरात लपला असता त्यास त्यांच्या घरातून बाहेर ओढून काढून लोखंडी रॉडने व लाकडी काठ्यांनी पाठीत व डोक्यात मारहाण करून गंभीर जखमी केले. सदर प्रकरणी फिर्यादीने प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी येथे दिलेल्या जबाबावरून आरोपी विरुद्ध बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादीचा पाठलाग करून फिर्यादीस गंभीर जखमी केले प्रकरणी हुपरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी एकूण सहा आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बानदार यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून सर्वच आरोपींची पहिल्याच दिवशी जामिनावर मुक्तता करण्यात आली. सदर कामी आरोपींचे वकील ॲडव्होकेट रियाज बानदार यांनी आरोपी व फिर्यादीचे एकमेकासोबत असलेले नातेसंबंध तसेच परस्पर विरोधी फिर्यादी तसेच फिर्यादीच्या जखमाबाबत वैद्यकीय अहवाल या संदर्भी ॲडव्होकेट रियाज बानदार यांनी केलेला युक्तिवादाद्वारे आरोपींची जामिनावर मुक्तता करण्यात आली.